नमस्कार, आपण पाहत आहात झुंजार मराठी न्यूज चॅनल. गटारीच्या न्याय हक्कासाठी के एस हंचिनाळ येथे बेमुदत उपोषण. अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर उपोषणाला तात्पुरती स्थगिती. निपाणी तालुका येथील के एस हंचिनाळ येथील बसगोंडा सदाशिव पाटील व भाऊबंद यांची सर्वे नंबर 5 मधील 3 एकर 28 गुंठे शेत जमीन आहे. त्यातील 3 गुंठे जमीन गटारीचे पाणी ओढ्याकडे जाण्यासाठी सोडलेले आहे. मात्र या 3 गुंठ्या व्यतिरिक्त बसगोंडा पाटील यांच्या सर्वे नंबर 5 मधील इतर शेतजमिनीमध्ये गटर वाढत गेलेली आहे. अर्ध्या गावातील पाणी या गटारीने वाहत असते. सतत वाहत असलेल्या पाण्यामुळे बसगोंडा पाटील यांची बाकीची शेतजमीन खचत चाललेली आहे. त्यामुळे पाटील यांची पिकाऊ जमीन गटारीच्या विळख्यात आलेली असून सर्वे नंबर 5 मधील 3 एकर 25 गुंठे सोडून इतर सोडलेली 3 गुंठ्यामध्ये असणारी गटर व्यवस्थित मोजमाप करून गटर बांधून गावातील येणारे पाणी सरळ ओढ्याला मार्गस्थ करावे, यासाठी बसगोंडा सदाशिव पाटील, रामगोंडा भरगोंडा पाटील यांच्याकडून ग्रामपंचायतला वारंवार मागणी करूनही याकडे सतत दुर्लक्ष होत होते. म्हणून लोकशाहीच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधीजी, कर्नाटक मातेच्या प्रतिमेचे पूजन करून उपोषणकर्ते यांनी दिनांक 28 शुक्रवार रोजी उपोषण सुरू केले होते. उपोषण करणार याची माहिती जिल्हाधिकारी, तालुका पंचायत, ग्रामपंचायत, पोलीस स्टेशन येथे देण्यात आलेली होती. दुपारी 2च्या सुमारास उपोषणस्थळी आडी ग्रुप ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी सौ पद्मश्री जाधव, EDLR अधिकारी तलाठी संतोष घस्ती, ग्रामसहाय्यक विद्याधर मजगे यांनी भेट दिली. ग्रामविकास अधिकारी पद्मश्री जाधव यांनी EDLR व तलाठी यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊन येत्या काही दिवसात गटारीचे काम पूर्ण करू असे आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी उपोषणास तात्पुरती स्थगिती दिली. यावेळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने बीट हवालदार महेश कुमार हिरेमठ यांनी बंदोबस्त ठेवला होता. प्रसंगी बसगोंडा पाटील, रामगोंडा पाटील, बाळगोंडा पाटील, दिनेश पाटील, दत्तात्रय पाटील, रघुनाथ पाटील, हरी पाटील, कलगोंडा पाटील, आप्पासाहेब पाटील, अशोक पाटील, वैभव पाटील, सचिन पाटील आदी उपोषणकर्ते उपस्थित होते. अशाच स्पष्ट व बेधडक बातम्या पाहण्यासाठी आजच झुंजार मराठी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. झुंजार मराठी न्यूजसाठी हंचिनाळहून प्रीतम शिंत्रे.
मी हंचनाळ बसवंत पाटील बोलतो. सर्वे नंबर 5मध्ये आमची जमीन आहे 3 एकर 28 गुंठ. त्यापैकी बिन आकाराची जमीन 3 गुंठ आहे आणि त्यातनं गावचं पाणी जाते आणि ते पाणी पंचायती 3 गुंठ जमीन ही पंचायतीच्या मालकीची आहे, त्याला आकार नाही आहे. त्यातनं बाँड्रीप्रमाणे ते चर काढून बांधकाम करून घेऊन पंचायतीनं ते पाणी घालवावं ही आमची मागणी. आणि हे जर ना हे आमची मागणी मान्य केल्याशिवाय आम्ही उठणार नाही, उपोषण सोडणार नाही.
हिच्याबद्दल माहिती आम्ही पंचायतीपासून ते जिल्हा अधिकाऱ्यापर्यंत वर सगळीकडे रजिस्ट्रेशन करून पाठवलेलं आहे. याच्या अगोदर चर्चा कुठल्याही अधिकाऱ्याशी झाली नाही. मॅडम तेवढे येऊन दोन वेळा चर्चा करून गेल्यात, पण काय प्रगती झालेली नाही. त्यांचे ते आहे. शेवट आम्ही आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय उठणार नाही.
म्हणजे कामाला सुरुवात झाल्यानंतर काय लेखी
होय, कामाला सुरुवात झाली पाहिजे, नाहीतर लेखी तरी लिहून दिलं पाहिजे.
त्यानंतरच उपोषण मागे.
होय, त्यानंतरच उपोषण.